एक महिषासूर नावाचा पराक्रमी राक्षस होता. त्यानं कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवले. चंड, मुंड, धूम्रलोचन, रक्तबीज यांसारखे बलाढ्य राक्षस. देवीनं प्रत्येकाशी पराक्रमानं युद्ध केले. धूम्रलोचनाचा वध एका हुंकारानं केला. चंड व मुंडाचा वध देवीनं काली रूप धारण करून केला. रक्तबीजाला तर जेव्हा जखम होत असे तेव्हा त्याच्या रिस्पेक्टिंग थेंबातून नवीन राक्षस जन्म घेई. ही कथा पूर्ण वाचणाऱ्यांना, ऐकणाऱ्यांना सुख, समृद्धी, ऐश्वर्य मिळू लागते. तसेच आपल्याला हे वर्ष पूर्ण आनंदाचे, आपली सर्व कामं होऊ लागतात. त्यामुळे सर्वांनी ही कथा पूर्ण ऐका व आपल्या अडचणीतून बाहेर पडण्यासाठी आपल्याला नक्कीच मदत मिळेल. आणि असे व्हिडिओ आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट नक्की करा, जेणेकरून आम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. आणि आपल्या अडचणीत असणाऱ्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया.
पूर्वीच्या काळी महिषासूर नावाचा पराक्रमी राक्षस जन्माला आला. त्याने कठोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवांकडून वरदान मिळवले की त्याचा वध फक्त स्त्रीच करू शकेल. या वरदानाच्या गर्वामुळे महिषासुराने स्वर्गावर आक्रमण केले व इंद्रासकट सर्व देवांना पराभूत करून त्यांचे राज्य हस्तगत केले. सर्व देवता दुःखी होऊन ब्रह्मा, विष्णू व महादेव यांच्याकडे गेले. तेव्हा त्रिमूर्तींच्या तेजातून एक दिव्य रूप प्रकट झाले. 10 हातांची दिव्यांगना प्रत्येक देवाने आपली शस्त्रे अर्पण केली. शिवाचा त्रिशूल, विष्णूचे चक्र, इंद्राचा वज्र, अग्नीची शक्ती, वायूचा ध्वज, वरुणाचा शंख आणि त्या देवीला सिंहवाहन प्राप्त झाले. हीच देवी दुर्गा पर्वतराजावर विराजमान झाली. तिच्या सौंदर्य व तेजाची बातमी महिषासुराच्या दरबारात पोहोचली तेव्हा त्याने दूत पाठवून देवीला आपली पत्नी होण्याचा प्रस्ताव दिला. <laughs> देवी हसून म्हणाली की मी युद्धासाठी जन्मले आहे, विवाहासाठी नव्हे. आणि मग भयंकर युद्धाचा आरंभ झाला. महिषासुराने आपल्या असंख्य सेनापतींना पाठवले. चंड, मुंड, धूम्रलोचन, रक्तबीज यांसारखे बलाढ्य राक्षस. देवीने प्रत्येकाशी पराक्रमाने युद्ध केले. धूम्रलोचनाचा वध एका हुंकाराने केला. चंड व मुंडाचा वध देवीने कालीरूप धारण करून केला. रक्तबीजाला तर जेव्हा जखम होत असे तेव्हा त्याच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून नवीन राक्षस जन्म घेई. रणांगण रक्तबीजांनी भरले तेव्हा देवीने कालीला प्रकट करून रक्ताचे प्रत्येक थेंब पाजले आणि शेवटी रक्तबीजाचा संहार केला.
अखेर महिषासूर स्वतः रणांगणात उतरला. कधी म्हैस, कधी सिंह, कधी हत्ती, कधी मनुष्य अशा रूपात तो युद्ध करू लागला. देवी दुर्गेने प्रचंड युद्ध करून अखेर त्रिशूलाने त्याचा वध केला. विश्वभर जय माता दीचा जयघोष घुमला. देवतांनी आपली स्थाने परत मिळवली व देवीसमोर स्तुती अर्पण केली. तेव्हा देवी म्हणाली, जेव्हा जेव्हा अधर्म वाढेल तेव्हा तेव्हा मी नवीन रूप धारण करून धर्माचे रक्षण करीन. आणि अशा रीतीने देवी दुर्गेची ही गाथा भक्ती, पराक्रम आणि धर्म संरक्षण याचे प्रतीक म्हणून अमर झाली.
महिषासुराचा वध झाल्यावर स्वर्गलोकात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण झाले. सर्व देवतांनी देवी दुर्गेचे स्तवन केले आणि तिच्या कृपेमुळे विश्वात धर्म आणि न्याय पुन्हा प्रस्थापित झाला. देवी नंतर हिमालय पर्वतावर वास करू लागली आणि तिच्या 8 विविध स्वरूपातून ती भक्तांचे रक्षण करू लागली. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी आणि सिद्धिदात्री. या नवरूपातून तिने जगातील विविध संकटांचा नाश केला. काळाच्या ओघात राक्षसांची नवीन पिढी पुन्हा पुन्हा अधर्माचा विस्तार करू लागली. शुंभ निशुंभ हे बलाढ्य राक्षस जगावर राज्य करण्यास आले. त्यांनी इंद्रलोकावर पुन्हा आक्रमण केले. देव पुन्हा व्याकुळ होऊन दुर्गेला प्रार्थना करू लागले. देवीने पुन्हा युद्ध धारण केले. तिच्या तेजस्वी रूपाने संपूर्ण ब्रह्मांड प्रकाशमान झाले. शुंभ व निशुंभाच्या लाखो राक्षसांचा संहार करून देवीने स्वतः शुंभ निशुंभाचा वध केला. यानंतर देवीने दैत्यराज अरुण व भांडासुरासारख्या अनेक राक्षसांचा संहार केला. प्रत्येक युद्धात तिने दाखवले की धर्मासाठी लढणारी शक्ती किती अजेय आहे. या प्रत्येक प्रसंगामुळे लोकांचा तिच्यावर विश्वास दृढ होत गेला आणि तिच्या आराधनेतून भक्तांना शक्ती, ज्ञान आणि निर्भयता मिळू लागली. देवी म्हणाली, मी मातृशक्ती आहे, मी सृष्टीचे पालन करणारी आहे आणि मीच संहार करणारी आहे. जो माझ्या भक्तीत राहील त्याचे मी सदैव रक्षण करीन, पण जो अधर्माचा मार्ग धरतो त्याचा नाश होईल. अशा रीतीने देवी दुर्गेची गाथा पुढेही विविध राक्षसांच्या संहारातून, भक्तांच्या रक्षणातून आणि धर्मसंवर्धनातून अखंड सुरू राहते.
आता महिषासुरानंतर देवीचे इतर महत्त्वाचे अवतार आणि त्यांची गाथा मी पुढे विस्तारतो. देवी कालीची कथा.
रक्तबीजाचा संहार झाल्यावरही अधर्माचा नाश पूर्ण झाला नव्हता. पुढे शुंभ निशुंभ, चंडमुंड यांसारखे बलाढ्य राक्षस पृथ्वी आणि स्वर्गात आतंक माजवू लागले. त्यावेळी देवी दुर्गेच्या कपाळातून उग्र तेज उत्पन्न झाले आणि त्यातून कालीचा जन्म झाला. काळ्या रंगाची, रौद्र रूप धारण केलेली, हातात तलवार, कवटींची माळ घातलेली आणि रक्तपान करणारी. कालीने रणांगणात भयंकर गर्जना केली आणि चंडमुंडाचा वध केला. तिच्या या पराक्रमामुळे तिला चामुंडा म्हणून ओळख मिळाली. देवी तारा जेव्हा समुद्रमंथनानंतर हलाहल विष बाहेर आले, तेव्हा महादेवाने ते विष पिऊन निळकंठ झाले. पण त्या विषाच्या उष्णतेने शंकर बेशुद्ध झाले. त्यावेळी देवीने तारा रूप धारण करून शंकराला आपल्या कुशीत घेतले आणि त्यांना अमृतासारखी मातृशक्ती प्रदान केली. तारा ही ज्ञान, रक्षण आणि मातृत्वाचे प्रतीक मानली जाते. देवी अन्नपूर्णा. एकदा काशीनगरीत लोक दारिद्र्याने आणि अन्न अभावाने त्रस्त झाले. शंकराने जगाला शिकवण्यासाठी अन्नाचे महत्त्व कमी करून दाखवले. तेव्हा पार्वतीने अन्नपूर्णा रूप धारण केले. सुवर्णपात्रात अन्न धारण करून ती वाराणसीत प्रकट झाली. तिच्या कृपेने जगाला अन्नधान्य प्राप्त झाले. देवी अन्नपूर्णा ही अन्न हीच ब्रह्म आहे हे शिकवते. देवी लक्ष्मी. समुद्रमंथनातून देवी लक्ष्मी प्रकट झाली. तिच्या हातात कमळ होते. ती समृद्धी, वैभव आणि सुखाचे प्रतीक बनली. ज्या घरात सत्य, परिश्रम आणि भक्ती असते, त्या घरात लक्ष्मी नांदते असे मानले जाते. ती धनाची देवी असली तरी ती धर्माशिवाय टिकत नाही, हे लक्ष्मीचे तत्व आहे. देवी सरस्वती. सृष्टी निर्माण झाली, पण ज्ञान, विद्या आणि संगीत यांचा अभाव होता. ब्रह्मदेवाने प्रार्थना केली आणि देवीने सरस्वती रूप धारण केले. तिच्या वीणेच्या नादाने सुर, ताल, ज्ञान आणि विद्या विश्वात प्रवाहित झाली. ती ज्ञानाची, विद्वत्तेची आणि शुद्धतेची अधिष्ठात्री बनली. देवीची वाणी: मीच शक्ती आहे, मीच सृष्टी आहे, मीच पालन करती आहे आणि मीच संहार करती आहे. ज्या ठिकाणी भक्त माझे नामस्मरण करतील, तिथे मी सदैव.
अशा प्रकारे आपण या कथेचे श्रवण केले. ही कथा इथे समाप्त होते. ह्या कथेचा पुढील भाग आपण दुसऱ्या भागात पाहू. तरी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करून ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की सांगा. धन्यवाद. तुम्हाला हे वर्ष आनंदाचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.